राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. राज्य शासनानं लाडकी बहीण लाडका भाऊ नंतर आणखी एक मोठी योजना आणली आहे. ही योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे कृषी पंप 7.5 अश्वशक्तीपर्यंतचे आहेत, त्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. राज्यातील शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. या योजनेमुळे राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेची चर्चा घराघरात सुरू आहे. या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांना महिना 1,500 रुपये मिळणार आहेत. दरम्यान लाडका भाऊ अशी योजना सुद्धा सरकारनं आणली. या योजनेअंतर्गत 12वी पदवी शिक्षण झालेल्या तरुणांना कंपनीत 6 महिने कामाची संधी मिळेल. त्यांना दर महिन्याला पैसे दिले जाणार आहेत. यानंतर आणखी एक योजना सरकारनं आणली आहे. शेतकऱ्यांसाठी या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. जे शेतकऱ्यांचे कृषीपंप 7.5 अश्वशक्तीपर्यंतचे आहेत, त्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. या संदर्भात राज्य सरकारनं परिपत्रक काढलं असून एप्रिल 2024 पासून मार्च 2029 पर्यंत ही योजना लागू राहणार आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात सरकारने ही योजना जाहीर केली आहे. या योजनेमुळे राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज योजनेचा 3 वर्षांनी आढावा घेतला जाईल. त्यानंतर ही योजना राबवण्याबाबतचा निर्णय घेण्यात येणार आहे. राज्य सरकारसह महावितरणला सुद्धा या निर्णयाचा फायदा होणार आहे. कृषी पंपाच्या वीज बिलाची वसुली करण्याचं आव्हान महावितरण समोर असतं. मात्र या योजनेमुळे महावितरणची वसुलीची चिंता मिटेल. राज्य सरकार महावितरणला वीज बिलाचे जवळपास 15,000 कोटी रुपये देईल. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.